माझं काल तीन वाजून सात मिनिटांनी वगैरे काहीतरी भाषण संपलं आणि त्याच्यात दोन वाजून आणि त्याच्यानंतर वीसच मिनिटांनी एक व्हॉट्सअप चॅट व्हायरल व्हायरल झाला त्याच्यानंतर मी जाऊन तक्रार केली पण के तो व्यवस्थित व्हॉट्सअप चॅट वारल्या वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलं की एक तर पहिली गोष्ट मी ॲपल फोन वापरतो तो चॅट जो त्यांनी फोटो काढलेला आहे तो आहे अँड्रॉइड फोन त्यांच्या दोन बार दोघांचेही सिग्नल्स वेगवेगळे दोघांवरती स्क्रीनवरती ते वेगवेगळे हा एक भाग झाला चुलीचा दुसरा भाग म्हणजे फोटो माझ्या व्हॉट्सअपवरती जो डीपी आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फॅशन नाही पॅशन आहे हा व्हॉट्सअप डीपी आहे हे मूर्ख ज्यांनी माझा व्हॉट्सअप निर्माण केला आहे तो चॅट निर्माण केलाय त्याने वापरलाय माझा फोटो आणि जो फोटो मी कधी वापरला वापरतच नाही मी पोलिसांमध्ये तक्रार केली पोलिसांनी तक्रार नोंद करून घेतली आता पोलिस म्हणजे चौकशी करूया चौकशी करायला काय नाहीच खोटा व्हॉट्सअप चॅट आहे आणि मी सगळे पुरावेच दिलेत की कसा व्हॉट्सअप चॅट खोटा आहे एक तर मी मराठीत कधीच जास्त टायपिंग करत नाही माझा जो मराठीत व्हॉट्सअप जातात त्याचं टायपिंग ते पॉलिटिकल असतं ते सामाजिक असतं त्याचं टायपिंग माझा माझा खाजगी माणूस करतो मी कोणाशीही पर्स इंडिव्हिज्युअल चॅट करतो तो चॅट माझा कधीही मराठीत नसतो मराठीत इंग्लिशमध्ये मी मराठी टाईप लेख येतात किंवा जे येतात ते मी सांगतो मी हे टाईप कर आणि ते टाईप करून माझ्याकडे तपासून मी त्या चॅटमधन महत्वाचं जे सांगायचं आहे महाराष्ट्रात की या लोकांची खाणेरडी मानसिकता अख्खा चॅट वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हीन वृत्तीची माणसं आहे खाणेरडी त्या चॅटमध्ये काय लिहिलंय त्यांनी की तू दलित आणि मुसलमानांना घेऊन ये त्यांना पाहिजे तर पैसे दे दलित आणि मुसलमान काय विकले विकत घेऊ शकता असं काही यांना वाटतं की काय या जे कोणी करतायत हे धंदी ते त्या गटाचे ते एका राजकीय पक्षाचे मला त्या राजकीय पक्षाचं नाव नाही घ्यायचं त्याच्या नेत्याचं नाव नाही घ्यायचं त्या नेत्याने पण बघावं दलित आणि मुसलमान हे काय बाजारात ठेवलेत काय भाजीपाल्याच्या गाडीवरती की घ्या लोक कस काय तुम्ही त्यांना जाऊन पैसे देऊन ये दुसरी गोष्ट दीपक केदारचं नाव आलं कुठ ना दीपक केदार पण विचारा दलित आंबेडकर राईट आंबेडकर विचारांचा खंदा कार्य करता तो माझा माणूस आहे त्याला संधी द्या अरे असं कोण बोललं कधी बोललं दीपक केदारन मी कधी भेटलो म्हणजे किती मनामध्ये जाती धर्मद्वेष भरलेला आहे याचा भक्कम पुरावा त्यांनी उपलब्ध करून दिला कुठ्या कामात आपला खोटरडेपणा आपली मानसिक वृत्ती सगळी दाखवून दिली ते एका चॅट मध्ये आणि आता दाखल केलेला आहे गुन्हा दुर्दैवाने त्याच्यात एक वकील आहे ते असे दाखवत आहेत हे बघा हा चॅट आहे आणि हा चॅट अरे बा बा तू वकील तू आधी कन्फर्म कर तो चॅट आलाय कोणाचा आहे आणि आता मला सांग तू चॅट तुला पाठवला कोणी सांग ती मी वरती की मला हा चॅट हेल्ली दिला एक तर तू निर्माण केलायस नाही तर तुला कुणीतरी पाठवलाय दोन्ही लागतील आता मी स्वतः जाऊन तिथे नंतर मी उशीर झाल्यानंतर मी बाहेर पडल्यावर माझ्या कार्यकर्त्यांनी सही केली मी स्वतः बसून पोलीस स्टेशनला सगळ्यालो आता मला माझी फक्त जे तिथले नवीन अधीक्षक आहे पोलीस अधीक्षक आहे का त्यांना त्यांना विनंती आहे की बघा जरा भाषण संपल्या संपल्या चार चॅट जर सकाळचा होता तर सकाळी आला असता तो भाषण संपल्यावरती कसं घ्यायचो आचारे मी आता मला आता सुद्धा एक मेसेज आहे तुम्ही शोधतोय अतिशय अर्वाच्य भाषेत अश्लील भाषेत शिवीगाळ माऱ्याची धमकी अजून मास गेलेला ना नाही अजूनही मस्ती गेलेली नाही भीतीच नाही म्हणजे आता हा डायरेक्ट धमकीचा व्हॉट्सअप आहे ते शिव्या आहेत मी आता पोलिसांना पाठवणार ना आहे नाव आहे त्याच्यात नाव नाही आहे नंबर आहे मी आता नंबर व्हॉट्सअप ह्याच्यावर टाकणार आहे सगळं चॅटच टाकणार आहे ट्विटरवरती पण म्हणजे कुठेही काही यंत्रणेची भीतीच राहिलेली नाही द्या धमकी आता आमदारला धमकी द्या काय होतंय द्या त्यांना हे माहीत नाही हा आमदार न घाबरणार तुम्ही मला शिव्या द्या मी माझ्या मुद्द्यावरनं वाजून मी अजूनही सांगतो माझी लढाई ही माणूसकीची तुम्ही माणसं माराल आणि जातीचं नाव घेऊन मागे लपाल तो ते नाही चालणार मी पण त्याच जातीत जन्माला आलो पण माझ्या अंगात वसंतराव नारायणराव नाईक या स्वातंत्र्य सैनिकाचा अर्थ जिने आपली करोडो एकरची जमीन शैक्षणिक एक संस्थेला दिली मी त्या हमालांच्या जातीत नेतो जिने एकोणीशे तेवीस साली शिक्षण संस्था काढण्यासाठी की कोणी परत हमाली करायला मुंबईत येऊ नये सिन्नरच्या मुख्य मुख्य जागेमध्ये चौदा पंधरा एकर जमीन त्या काळी घेतली होती त्यामुळे हे असलं बंदारी समाजाला रोगच कारण नसताना बदनाम करून घ्या तुम्ही बघून घ्या मला काय त्याच्याशी घेणं देणं नाही पण असे जात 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 ज्या मागील होतो आणि तुम्ही मला जातीवरनं घाबरवणार असाल तर माझा धर्म हा माणुसकीचा आहे महाराष्ट्र धर्म आहे माणूस की मारली गेली तर स्वतःच्या सगळ्या सैरांनाही न सोडणाऱ्या शिवाजी महाराजांचं राज्य आहे जरा इतिहास वाचा हिरोजी फोर्जनला का माफ केला नाही शिवाजी महाराजांनी वाचा तुम्ही स्त्रियांवर अन्याय कराल तुम्ही गरिबांवर अन्याय कराल स्वतःच्या जा जातीवाल्यांवर अन्याय कराल आणि तरी म्हणाल जातीचं नाव घ्या आज मला हजारो जातीचे फोन येत आहेत की साहेब बरं झालं तुम्ही बोललात देशकारण लोक आमच्याकडे खर तर ही जात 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 हा महाराष्ट्राचा वापर करून म्हणजे तुम्ही आता जर खूण त्या रक्त काढलेल्या माणसाच्या रक्तावर पण जात बघणार असेल माणसाचं डोंगरे आता म्हणतात की आवडायला असले खूप बघितले मी मला त्याची काळजी आहे तू उद्यापासून कॅलायन्स जायचीच नाही त्यांना कायद्याचं ज्ञान नाही मला बाकी कसली काळजी नाही माझी काळजी नाही मला मला त्यांच्या उद्या आशिव जातील की नाही घरात तर प्रश्न तिथे उभा फॉरवर्ड केलेला चॅट हा कायद्याने गुन्हा आहे हे माहितीये का तुम्ही कुठली काही आला म्हणून फॉरवर्ड नाही करू शकता तो कायद्याने गुन्हा वाईट या गोष्टीच आहे की तुम्ही दलित आणि मुसलमान कुठून शोधून काढले म्हणजे खूप केलं ते पण दलित आणि मुसलमान की त्यांना पैसे द्या आणि त्यांना घेऊन येऊन लिहित्या दलित आणि मुसलमाना घेऊन रित दिलं तरी लिहित माणसं घ्या या असं लिहू शकतो माणूस की बाबा माणसं घेऊन रे म्हणजे नॉर्मल प्रॅक्टिस मध्ये आपण जाणू माणसं घेऊन यावर अजिंता खबरदारी घेतली असेल का वा की मला कोणाचा आहे दुसरी गोष्ट रागात असतो कितीही रागात तर माझी मॅक्झिमम मर्यादा आहे अजित पवार माझ्या आयुष्यात अजित हा शब्द कधीही तोंडात काढलेला नाही पाहिजे त्यावरती हात ठेवू शकतो की अजित हा शब्द माझ्या तोंडातनं निघू शकत मी साहेबांच्या पक्षातला कार्य आहे मी साहेबांचा कार्य करत आहे लोकांचे कस लोकांशी बोलताना कसं बोलावं किंवा त्यांच्या अपरोक्ष बोलताना त्यांच्याविषयी किती मान ठेवा मनामध्ये ठीक आहे माझा नेम वैचारिक काय जे काय असेल ते असेल पण त्यांना अजित हा एकेरी शब्द मी कधीही काढलेला नाही मी अजित पवार बोलतो मी जे केलंय ते कमान कधीच करत नाही म्हणजे तुमचे कार्यकर्ते खोटा व्हॉट्सअप करताना बरोबर अजित हे नाव कसं देऊ शकतात हे सगळे चेहरे कसे उघड होतात बघा फटाफट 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 अरे खोटं करताना पण अक्कल लागते खोट करताना अनेक ठिकाणी असं बघा बिझनेस झाला का जर व्हॉट्सअप वरनं तुम्ही काही मॅन्युप्युलेट करू शकता आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि व्हॉट्सअप मिक्स केला तर तुम्ही काही करू शकता आणि आता तेवढी मॅच्युरिटी लोकांमध्ये आहे की हे जे व्हॉट्सअप चॅट वगैरे हो आता कालपासून तुम्हाला माहिती आहे का कोणाकोणाचे व्हॉट्सअप चॅट त्यांनी हे केले पी एम साहेबांचा सा फोटो लावून व्हॉट्सअप चॅट तयार केले <coughs> अमित शहचा फोटो लावून व्हॉट्सअप चॅट तयार केले होते देवेंद्र फडणवीसांचा फोटो लावून व्हॉट्सअप चॅट तयार केले एडिटिंग एडिटिंगला काय आहे एडिटच करायचा ना फोटो लावायचा त्याचा ह्याच्यात हे हे मिक्स करायचा खाली चॅट लावायचा झालं का कारवाई होईल का काही होणार नाही काल एफ आय आर घ्यायला मी स्वतः गेलो तिथे बसलो दीड दोन तास त्यांचे जि, जि, पी आर होते खेडकर त्या माझ्या माणसाला तो एफ आय आर नोंदवण्यासाठी नंतर साडेचार तास लागले जास्तच आणि मी इतके पुरावे दिलेत ना की तो चॅट कसा म्हणजे ज्या कोणी तो ट्विट केला आहे त्या ट्विट केलेल्या माणसाला फक्त विचारायचं की बाबा तुला कोणी दिला हा चॅट कारण मी ती सांगितलंय ना की माझा फोन एपल आहे आणि तो जो चॅट आहे तो वरचा आहे मी अँड्रॉइड वापरतच नाही मी जो माझा जो फोटो वापरला आहे तो फोटो कधी वापरतच नाही माझा व्हॉट्सअपचा जो डीपी आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे एक पकडायचं असेल से तर पोलिसांना दोन मिनिटाचं का त्यांना चोरी काय खरं केलेलं नाही की आम्ही फेसबुकला पाठवू आम्ही ट्विटरला पाठवू माहिती घेऊ काय माहिती घ्यायची गरजच नाही हा ट्विट केला आहे त्याला विचारायचं दिला कुणी इतका साधा प्रश्न आहे बघूया आता पोलीस काय बीड मध्ये करतील अशी मला फार आशा नाहीये पण बघूया आता एवढं सगळ्या घडल्यानंतर पण जर पोलीस करणार असतील तर बाब आहे आणि जे, एका, एका सा, जे मी सांगितलं ते खूप मोठं सग ते की एखा एखादा माणूस फोन करून हे सांगण्याची हिंमत करतो की तू सा म्हणजे एका भाषा मी वापरले मी त्यालाही सांगितलं की मी माझ्या जो आहे त्याच्याने एक टक्काही बाजूला सरकार तुम्ही कितीही धमकवा तुम्ही कितीही जातीची बंधनं घाला मी पण त्याच जातीच आहे ज्या गावच्या बाबरी त्याच गावच्या बोली त्यामुळे जातीचा जेवढा अभिमान तुम्हाला आहे तेवढाच अभिमान मला आहे गर्व आहे पण ह्याच्यामध्ये मला शिवाजी महाराजांनी शिकवलेला महाराष्ट्र धर्माचा अधिक गर्व तो महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी मी मैदानात उतर आपल्या सगळ्या सोयऱ्यांच्या सुई लावण्यासाठी राज्य व्यवस्था वापरता येत नाही ते महाराजांनी आम्हाला शिकवले नाही सगळ्या जाती धर्माला एकत्र घेऊन चालले आणि मला फुले शाहू आंबेडकरांनी शिकवले शाहून नेतं ते कृतीत आणलं फुलेंनी कृती तांगळ आणि आंबेडकरांनी संविधानात आणलं त्यामुळे हे आपले जात पात हे ते मी मानत नाही मानणार नाही माझी जात माझा धर्म हा पहिल्यांदा माणूस की नंतर मग जे काय असेल ते मी जेव्हा ट्रेनमध्ये वाचवायला गेलो त्या आजोबांना मुस्लिम म्हणजे अर्चाचार तेव्हा लोक मला शिवाय घालायचे अरे काय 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 वडिलांच्या वायाच्या एका माणसाला सहा जण धरून चोपतात त्याचा विचार जर त्याच्या बाजूनी मी उभा नाही घालो तर माझ्या आता माणूस मिळाय सोमनाथ चुर्वंशी त्याच्या बाजूने नाही बोललो तर मला माझं मला अवघडल्यासारखं माझा असं आत्महत्या खात राहायचं घर आजही त्याला न्याय नाही देऊ शकलो आम्ही मी जाहीर माफी मागितलीये की सोमनाथ चुर्वंशीला म्हणावं तसा न्याय लिहून नाही देऊ शकलो आपण तुम्ही मेला कसा तो कुठे मारला त्याला कोणी मारला त्याला काही आता अपथा मिळत नाही मी काल तिथेही दुःख व्यक्त केलं की सोमनाथ शून्यंशीच काय संवेदना हीन महाराष्ट्र बघण्याची सवय नाही आणि जाताय धर्माच्या पलीकडे जाऊन कधीतरी विचार करायला पाहिजे इथे हे सगळं आपण जाती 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 ठरवलं तर तुमच्यावरती एक मिनिटात अट्रॉसिटी केस राहत होती एक मिनिटात कारण तुम्ही अख्ख्या दलित समाजाला बदला पैसे द्या त्यांना मग ते येते दलित समाज काय विकत तुम्ही संपूर्ण दलित समाजाला बदनाम करून टाकलं मुस्लिम समाजाला बदनाम करून टाकलं कोणी दिला तुम्हाला अधिकार काय त्या दीपक चूक तो माझा माणूस आहे मग माझा माणूस नाही आहे तो एक चांगला नेता आहे वैचारिक बैठक असलेला नेता आहे बनवलाय त्याला अजितदादांनी विचाराव की अजित हे नाव टाईप करून कोणया व्हॉट्सअप बनवला आणि त्यांनी कधी ते मी माझ्या एवढ्या दिवसाच्या माझ्या सगळ्या लढाईमध्ये मी एकदा तरी टी व्ही समोर येऊन अजित बोललोय का मी मान्य करतो मी रागाच्या भरात अजित पवार बोल तुमचा राग थंड झाला की मी अजितदानांशी बोलत भलेही त्यांचा संपर्कात नाही ना, ना मी आणि मला संपर्कात म्हणजे मी एका मस्का पॉलिसी करण्यासाठी करत नाही पण जे मी करत नाही ते माझ्यावरती बोट ठेवत जाऊ मी द्वेषाने बाहेर पडेल हेच तुम तुम्हाला सांगायचं म्हणून मी तुम्हाला तुम्हाला बोलूपुढी ते ठीक आहे त्याच्यानी काही फरक पडत नाही पण मला सांगायचं की माज किती हो माज हे एवढं सगळं चालू आहे तरी त्यांना भीती नाही वाटत की आपण कशी काय धमकी द्यायची आणि त्यांच्या धमकीला मी घाबरणार नाही हे मी त्याला फोनपर्यंत शिव्या घालून सांगितलं की तुझ्या धमक्यांना घाबरत नाही मी पण तुम्ही शिव्या व्हॉट्सअपवर मला पाठवतात आणि मी सांगतो मी शिव्या दिल्या त्याला फोनवर दिल्या त्याला असं वाटायला नको की तो कोण मोठा दाऊ आहे आणि बघ कसं मी आता मग ते लगेच व्हॉट्सअप व्हायरल करायला मी असा व्हॉट्सअप पाठवला होता पण असं हे दहशतीचं वातावरण हे सगळं म्हणजे अनंत काळ चालत नाही कुठेतरी अंताला येत शेवटी जिंकत ते प्रेम जिंकते ती माणूस की गोष्टींकडे लक्ष नाही दिसत पण हे पोलिसांनी लक्ष घेत की मी माझ उतरलेला नाही इतका घाणेरड्या पद्धतीने हिंस्तर पद्धतीने हिनियस क्राईम पुरावे लागतात आमच्याकडे तुम्ही क्राईमचे पुरावे अरे मी दिले ना बबनगीतेला बोलवा फरार दीड वर्ष झाले खोट्या गुन्ह्यात तारखवला पोलिसांनी त्याला त्याच गुन्ह्यामध्ये मी कराड पण आरोपी विचारलं त्याच्यावरती बोलू नका आली त्याबद्दल बोला अरे काय चालू आहे रामकृष्ण बांगर त्यांच्या बारा संस्था खाण्याचा प्रयत्न केला तो बिचारा माणूस घरातन पळून गेला म्हणजे पळून गेले म्हणजे बाजूला राहिले कोण घाबरत नाही पण त्यांना कसं अडकवलं पोलिसांनी रामकृष्ण बांधरांना आणि परत सांगतो की मारले गेलेले साठ टक्के तर वंजारीच आहेत म्हणजे खूप आहेत ते मग तुम्ही कसले वंजार्यांचे आणि अणुवंजार्यांचे आधारस्तंभ अणुवंजरांसाठी लढतोय कोणा एका महाराष्ट्रात कोणी सांगावं की वंजारेची एक इंचाची जमीन तरी कधी घेतलेली नावावर काय तिथे शंभर वंजारी तयार सांगायला की आमच्या जमिनी खाल्ल्या आहेत कोणी खाल्ल्या मला नावेत सांगायचं जातीला काय वर्णन करताय ही काय मराठा विरुद्ध वांजऱ्यांची लढाई नाही आहे संतोष देशमुख आहे का माझा नातेवाईक नाही आहे माझ्या पक्षाचाही नाही माणुसकीही नाही तो एका दलिताला वाचवा लागेल म्हणजे त्याच्यात माणुसकी जागी होती संतोष मुखी आणि बीड हा नेहमी पुरोगामी तुम्हाला मदत करणारा जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये असं चालू आहे आणि म्हणून मी जे काय व्हॉट्सअप चॅट फिरवला आहे सिरियसली घेतलं मी तिथं का नाही करत की हा यांचा पर्दा उभडा करायचा आणि मी व्हॉट्सअप चॅट व्यवस्थित वाचलं व्यवस्थित वाचलं दहा वेळा वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मनातला हा घृणास्पद साधीवाद कुठपर्यंत शिकला आहे की शेवटी त्यांना लिहून लिहून खोटं लिहून सुद्धा दलित आणि मुसलमानानंच बदना असं वाटलं एका दलितनं त्यालाच खेचावं असं वाटलं आणि ज्यांच्या मनात अजितदा विरुद्ध आहे त्यांचे शब्दात अजित फोन करायचा तो कोणीतरी आहे गरजे नावाचा कोणीतरी आहे त्याचा आता व्हॉट्सअप म्हणजे मला मी जास्त काय लक्ष देत नाही असल्या गोष्टींकडे बघितलं मिळालं तर मी पोलिसांना पाठवणार आहे ते त्याचं नाव लिहिण्याची पण हिंमत नाही नाव पण नेम नेम मला नावच नाही अरे कमीत कमी मिळून त्यांना नाव ते लिहिले बा की मी या नावाने तुम्हाला फोन करतो दम्या दमाने देखील आता या प्रकरणात आता उडी घेतलेली आहे मात्र त्या कालच्या मोर्चामध्ये नंतर मात्र त्यांचं म्हणणं की लस असेल शीर्सागर असेल आवड असतील हे राजकीय प्रायझॉरिटी तिथे आले होते मुंडेंनी ज्यापासून आवडाची विरोधात सभा घेतली त्यामुळे आवड त्या ठिकाणी हे बघा विधानसभेमध्ये पहिल्यांदा नाव कोणी घेतलं आणि आम्ही काय करतो आम्ही करतो तुम्ही काय करता तुम्ही करा आम्हाला काय तुमच्याबद्दलही बोलायचं नाही आमच्याबद्दल तुम्ही चांगलं बोला अशी आमची आहे नाही लढाईला सुरुवात कोणी केली जरा मग मला काय कोण आलं माझ्याकडे कोणी गेलं कोणाकडे हे मला काय बोलायचं ना मला कोणाच्या प्रश्नाला उत्तर द्यायचं नाही तुम्ही बांधील नाही कोणाच्या प्रश्नाला उत्तर द्यायला त्यांना काय माझ्यावरती बोलायचं ते मी जरूर बोला सत्ताधारी पक्षामध्ये सुरेश सुरेंद्र असतील प्रकाश सोलंकी यांनी देखील मागणी केली आहे त्यांनी कोणी काय केलं याच्याशी मला काही करायचं नाही हे प्रकरण राजकीय नसून हे प्रकरण सामाजिक आहे तो काय माझ्या पक्षाचा नाही आहे त्याला राजकीय वळण घ्यायला तो कार्यकर्ता मुंदडाताईंचा आहे तो कार्यकर्ता बीजेपीचा आहे तो कार्यकर्ता पंकजाताई मुंडेंचा आहे त्याला राजकीय अभिनिवेश नाही येऊ दे आम्ही तो बीजेपीचा बूथ लेवलचा अध्यक्ष आहे तरी आम्ही पक्षी अभिनिवेश बाजूला ठेवलाय आम्हाला काय करायचं पक्ष असेल असेल पण असं कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही माणसाला तुम्हाला मारता येतच नाही मुंगी सुद्धा तुम्हाला संविधानाच्या नुसार मारता येत नाही या इंस्ट्रप पद्धतीने हत्यावण लेट मी ब म्हणजे त्याचा पोस्टमार्टम रिपोर्ट बघितला त्याचा पोस्टमार्टमचे फोटो बघितले भगवान गडावर ते एकदा भाषण केलं होतं पौर्वाभूमी की वाल्मिकी पानदे केलं होतं ते तेचं होते केलं मी पुढे दुसरा त्यांनी केलं होतं तर निर्णय को केलेले भावाही केले होते आणि भावाच्या मित्रावरही केले होते मला काय त्याच्यात जायचं नाही माझी लढाई स्पेसिफिक आहे मला त्या भावा भावांच्या राजकारणातही जायचं नाही काय झालं त्याच्या कुटुंबात त्याच्यातही जायचं नाही माझं स्पेसिफिक आहे स्पेसिफिक माझा मला असं फैरी नाही झालाय मी मूळ गुन्हेगार का पकडले जात नाही आणि एवढ्या दिवसात एवढ्या हत्यांच्या प्रकरणात त्याची चौकशी कोण राहणार आणि लोक आता बोलायला तयार झाले लोक बोलायला तयार झालेत रामकृष्ण बांगर घ्या जुना काँग्रेस आहे बोलून घ्या पोलिसांनी विचारा तुमच्या बरोबर काय काय झालं पगार आरोपी असतील आपली त्यांची आता संपत्ती जप्त करण्याची मागणी कोणाची आरोपींची आरोपींची नाव तर जाहीर करावी की ह्या या आरोपींची आम्ही संपत्ती जप्त करतोय कुठल्या केसमधली जप्त करतो कुठल्या केस मधल्या आरोपींची संपत्ती जप्त करत आहे कारण का आरोपी अजून काय म्हणजे वाल्मिक केलं तर मला तरी काय दिसत नाहीत काय आयुष्यात मी जात नाही मी केलेलो नाही माझ्या वैयक्तिक आयुष्यात कोणी आलं तरी मी त्याच्या वैयक्तिक आयुष्यात जाणार पण आपल्याला मी सांगितलं मी फोकस्ड काम करतो त्याच्या घरी काय चालतंय हे माझं काय काम नाही ना मी त्याचं काय घरचं दिशन भरत नाही किंवा काय करत नाही मला काय करायचं भगवान मुस्ल गणपती मूर्ती ठेवली त्याचा गाजाबाजायची गाजाबाजा मला संपर्क लोकांना आजकाल कशाच राजकारण करायला आवडतं चालू चांगलाय जाती जाती जाती, जाती एकमेकांच्या पाया। पायात पाय भरू महाराष्ट्र धर्म संपूर्ण टाकू त्याच्यासाठी मी उभा आहे माझं वैयक्तिक कुठलंही वैध नाही द्वेष नाही हे जे व्हॉट्सअप आहे त्या व्हॉट्सअपमध्ये कोणाला अटक करावी कोणावरती कारवाई करावीची बिलकुल इच्छा नाही पण सत्य लोकांच्या समोर आणि जे मी केलाय त्यांनी दलित समाज सम, सम, समाजाचे मुस्लिम समाजाची माफी तरी मागाय तुमच्यावरती कारवाई नाही करायची